नमस्कार माझी यूट्यूब फॅमिली, कसे आहेत सगळे? मजेत ना? आणि सर्वात पहिले तर मनापासून धन्यवाद त्यांचे जे माझ्या प्रत्येक व्हिडिओला कमेंट करतात आणि खूप सारं प्रोत्साहन देतात. म्हणजे कसं, एखादा व्हिडिओ बघून, शॉर्ट्स बघून समोरच्याची जर कमेंट आली तर खूप मनाला असं खूप छान वाटतं आणि परत नवीन एनर्जी येते व्हिडिओ टाकण्याची, व्हिडिओ बनवण्याची. म्हणून त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि असाच एक व्हिडिओ माझा viral झालेला आहे आणि त्याच्याबद्दल खूप असं खूप छान वाटतंय की तो व्हिडिओ viral ही झाला आणि त्याच्याबद्दल पॉझिटिव्ह कमेंटही आल्या. तर मी सात ते आठ महिन्यापूर्वी व्हिडिओ अपलोड केलेला होता, क्राफ्टबद्दल होता, कारण की मला आणि माझ्या मुलाला क्राफ्टची दोघांनाही आवड आहे आणि आम्ही असं काही ना काही वस्तू बनवतच राहतो. म्हणजे स्कूलमधूनही जरी सांगितल्या तरी आम्ही दोघंजणं त्याच्यामध्ये खूप असं मन लावून काम करतो. आम्हाला खूप आवडतं ते करायला आणि अशा पद्धतीने करतो की आपला काहीतरी नंबर यायलाच पाहिजे, म्हणजे मेहनत आपली वाया नको जायला, म्हणून त्याप्रमाणे असं जीव ओतून त्याच्यामध्ये पूर्ण मेहनत करतो आम्ही दोघंही करतो त्याच्यामध्ये. थोडाफार मिस्टरही हेल्प करतात, कारण की सगळं घरातलं आवरून वगैरे करायला फार वेळ लागतो म्हणून. मग असंच एका व्हिडिओवरती मला खूप छान कमेंट आलेली होती. काही काही लोकं व्हिडिओ बघतात आणि नंतर सोडून देतात आणि त्या आयडियासुद्धा एकमेकाला आपल्याला बघायलाही खूप छान वाटतं. आपण दुसऱ्याचा व्हिडिओ बघितल्यावरती आपल्या आयडिया त्याच्यामध्ये एक्स्ट्रा ॲड करतो आणि ती जी वस्तू बनते ती खूप छान बनते. तसंच एकांनी सेम तसाच प्रोजेक्ट बनवलेला आणि त्यांनी मला नंतर पर्सनली त्या यूट्यूबवरती मला मेसेज टाकलेला त्याच व्हिडिओवरती की तुमचा प्रोजेक्ट बघून मी सेम तसाच बनवला आणि माझा नंबरही आला त्यांचा, म्हणजे फर्स्ट रँक नंबर आलेला. त्यांनी मला पर्सनली त्या व्हिडिओवरती मेसेज करून टाकलेला. त्यांचा नंबर मी इकडे दाखवतेच आहे की त्यांनी मला काय मेसेज केलेला. आणि त्याच्यानंतर सेकंड मेसेज असा आलेला की एकाने मला सांगितलं की मला सेम असाच बनवून देणार का. ॲक्च्युली मला थोडंसंही वाटलं की कसं काय पॉसिबलच नाही होणार असा बनवण्यासाठी, पण तरी म्हटलं आपण ट्राय करून बघूया, कारण की फर्स्ट टाईम कोणीतरी असं आपल्याला सांगितलेलं आहे. तर मी आणि नैतिकनी मिळून जरा ॲक्सेप्ट केलं. पण म्हणजे कसं इथे जवळपासच होतं, जवळपास म्हणजे तरी ते वेस्टर्न लाईनला होतं, दोन ते तीन तास त्यांना ट्रॅव्हलिंगला लागली जाण्यासाठी, पण आम्ही तरीही ॲडजस्ट केलं. आणि तो वे ती जे बनवण्यामध्ये प्रोजेक्ट होता त्याच्यात सर्वात जास्त मेहनत आमच्या नैतिकची होती, कारण की त्याला मला सगळं ह्या महिना पूर्ण माझा बिझी शेड्यूल होता.
म्हणजे मुलांची कॉम्पिटिशन प्लस सगळं करूनच ते पण करणं म्हणजे थोडंसं हार्डवर्कच होतं, तरी पण आम्ही दोघांनी मिळून ते कंप्लीट केलेलं आहे. आणि तो प्रोजेक्ट मी आता सबमिटही केलेला आहे, त्यांना पाठवलेलाही आहे. तर आता तुम्ही बघा की हा कसा काय बनवला आणि थोडाफारच व्हिडिओ मी शूट केलेला आहे, कारण की नैतिकला आवडत नाही असं करत असताना व्हिडिओ शूट करणं, कारण की थोडंसं डिस्टर्ब होतं असं काही करताना, म्हणून तर आम्हाला लपून मी करावा लागला मला की तो कसा काय बनवते. तर मी तो व्हिडिओ थोडा थोडा करून काढलेला आहे. तर तुम्ही बघा की त्यांनी काय बनवलेलं आहे नक्की आणि कसं काय बनवलेलं आहे, प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांना मी हा दिलेला आहे त्यांना देखील हा खूप आवडलेला आहे, त्यांनी मला कमेंट करून देखील सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता मी काय बनवलेलं आहे ते नक्की बघा.
जेव्हा तो अशा काहीतरी वस्तू बनवतो म्हणजे त्याच्यामध्ये खूप एकदम असं बारीक बारीक काम असतं, म्हणजे फारच छोट्या छोट्या वस्तू बनवाव्या लागतात. त्यावेळेस त्याला फक्त म्हणजे मी समोर बसलेली पाहिजे, म्हणजे बरोबर परफेक्ट होते की नाही होते. त्यावेळेस त्याचे बाबासुद्धा आलेले होते आणि तो काय काय करतो ते सगळे असं ते बघत होते की किती एकदम मन लावून तो प्रत्येक गोष्ट करतो. आणि व्हिडिओ काढताना थोडासा मला प्रॉब्लेम होतो, कारण की त्याला ते आवडत नाही व्हिडिओ काढताना. तर मी असं थोडाफार लपून व्हिडिओ काढते की म्हणजे त्याला कळणारही नाही. हा व्हिडिओ पण मी तसाच काढलेला आहे, त्याचं लक्ष नव्हतं, तो एकदम कामामध्ये मग्न होता तेव्हा मी इथे पटकन असा छोटासा व्हिडिओ काढून घेतला. आणि अशा ज्या छोट्या छोट्या वस्तू असतात म्हणजे ज्या प्रोजेक्टमध्ये बनवाव्या लागतात त्या तो खूप मस्त बनवतो आणि खूप मन लावून करतो. आणि हा किल्ला आम्ही दोघांनी मिळून बनवलेला आहे आणि याच्यातल्या प्रत्येक गोष्टी असं खूप मन लावून केलेल्या आहेत. आणि हा खूपच सुंदर झालेला होता, खूप एकदम अतिशय सुंदर वाटत होता. आता हा द्यायचा कसा तो मोठा प्रश्न होता. पूर्णपणे बनवून तर झालेला होता, त्याला बॉक्समध्ये सुद्धा मला पॅक करता येत नव्हतं, कारण की एवढा मोठा बॉक्स मिळणं शक्यच नाही आहे. पण जेव्हा तो काहीतरी वस्तू बनवतो तेव्हा इतका पसारा झालेला असतो, तो सगळा नंतर मलाच आवरावा लागतो. पण ह्याच्यामध्ये ओवीसुद्धा फार मध्ये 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 करते, म्हणजे तिचं म्हणणं असतं की मलाही यांनी काहीतरी काम द्यावं, म्हणजे दोघंच मिळून करता, म्हणून मग तिला पण असं ॲडिशनल काहीतरी छोटी मोठी कामं मला द्यावीच लागतात. मग आता ह्या वस्तू द्यायच्या कशा आणि एवढ्या लांब नेताना असं काहीतरी तुटलं तर फार म्हणजे डबल कामं करावी लागतील आणि कसं काय म्हणजे द्याय द्यायचं ते कळतच नव्हतं. पण त्याच्यातले जे मावळे वगैरे होते ते मी पेपरमध्ये रॅप करून असे म्हणजे सगळंच काही मावळे, झेंडे, त्याच्यामध्ये झेंडे पण बनवून दिलेले होते आणि ते तुटावे नाही म्हणून मी असे सगळे पेपरमध्ये रॅप करून त्याच्यामध्ये ठेवलेले, म्हणजे ते असे त्यांना डबल डबल न्यायला नको म्हणून मी ते सगळे पॅकिंग करून त्या किल्ल्याच्या आतमध्येच टाकलेलं. आणि जो मी फर्स्ट किल्ला बनवलेला होता तो पण इतका सुंदर झालेला होता, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणारच आहे, तो तुम्ही नक्की पहा आणि मला सांगा की कसा बनवलेला आहे. आणि तो बघूनच मला हा बनवायला सांगितलेला होता आणि सेम तसाच बनवलेला आहे.
आता आम्ही हा पॅकिंग करून घेतो आहे एकदम छान. आणि त्याच्यामध्ये आमची ओवी देखील मध्ये मध्ये गडबड गडबड करते. तिला जी जी कामं करता येतील ती मम्मी तिला सांगते आणि ती तुला खूप आवडतं अशी मध्ये मध्ये कामं करण्यासाठी. किल्ल्याला तुम्ही बघू शकतात पायऱ्या बनवल्या आहे, समोर दोन मावळे बनवलेले आहे. आणि ह्याच्या दरवाजाला म्हणजे जसं आपण एखादा किल्ला बघतो त्याच्या दरवाजाला अशी पुढे टोकं असतात, ते आम्हाला कळत नव्हते की याची टोकं कशी काय बनवायची, म्हणजे काय वेगळं करता येईल. म्हणून आम्ही ह्याला एकदम छोटीशी अशा बारीक बारीक खिळे येतात ते पूर्ण त्या दरवाजाला खिळे लावलेले आहेत. म्हणजे ते असं धारदार मोठे जे किल्ले जर तुम्ही बघितले असेल त्याला पुढे अशी मोठी मोठी टोकं असतात, म्हणून आम्ही त्याला की पुल म्हणजे पुढे किल्ल्यांच्या दरवाजांना खिळे लावलेले आहेत. म्हणजे त्याला असं ओरिजिनलसारखा गेटअप येतो. तोफ देखील त्यांनीच बनवलेले आहे आणि तोफमध्ये असं काहीतरी दिसायला पाहिजे म्हणून छोटे छोटे असे दगडं टाकलेले आहेत, म्हणजे असं ओरिजिनल गेटअप येतो त्याला आणि खूपच छान वाटतो तो. आणि मला एकदा तरी किल्ला बनवायचाच होता, कारण की असे खूप सर्व प्रोजेक्ट बनवलेले आहेत त्याच्यामध्ये मी कधी आजपर्यंत किल्ला बनवलेला नव्हता, म्हणून ह्यावेळेस आम्हाला किल्ला बनवायचाच होता. मग तर आम्ही तो खूप असं मन लावून बनवलेला होता. आतमध्ये तलवारी लावलेल्या होत्या, ढाल लावलेल्या होत्या, ते एवढ्या लांब नेताना त्या निघायला नको म्हणून त्या त्यांनी एकदम खिळा लावून सनी छोटे छोटे खिळे लावून त्यांनी पॅक करून दिलेला, म्हणजे लांब नेताना निघणार नाही. प्लस त्यांना खाली दाखवण्यासाठी ग्रास देखील पाहिजे होती, म्हणजे गवत. तर मी ते गवत वुलनचं छोटे छोटे बारीक बारीक कटिंग केलेले होते ते त्यांना दिलेले. म्हणजे किल्ला एखादा कार्डबोर्डवरती वगैरे ठेवल्यावरती तसं आजूबाजूने गवत स्प्रेड करू शकतात. मग हे सगळं काही पॅकिंग करून त्या किल्ल्याच्या मध्येच ठेवून दिलं, म्हणजे असं एक्स्ट्रा काही न्यावं नाही लागणार किंवा किल्ला दिल्यानंतर वेगळं परत पिशवी द्या किंवा काय द्या, म्हणून ते सगळं आतमध्ये किल्ल्याच्या मध्ये दिलेलं होतं.
जसं मी सांगितलं की हा किल्ला देण्यासाठी बॉक्स वगैरे मोठा मिळतच नव्हता, फ्रीजचा बॉक्स देखील घेतला तरी पण नव्हता मिळत. तर आता ह्याला कसं काय रॅप करणार म्हणून मग आम्ही पेपर घेतले, न्यूजपेपर न्यूजपेपर एकाला एक एकाला एक असे जॉईन केले आणि असे मोठे पेपर करून तो पूर्णपणे असा कवर करून दिला. म्हणजे कसं त्यांनी ट्रेनमध्ये सुद्धा जर नेला तर आतमधल्या वस्तूंना काहीच होणार नाही. पूर्ण चारही साईडून तो पॅक केलेला, पूर्ण म्हणजे असं वाटतच नव्हतं की ह्याच्या आतमध्ये असं काहीतरी असेल करून. तर सकाळीच मला सात वाजताच जावं लागलं, सात साडेसात वाजता ते स्टेशनला येणार होते. तर त्यांना द्यायसाठी आम्ही दोघंजणं गेलेलो होतो स्टेशनला आणि त्यांनी ह्या स्टेशनला रिसीव्ह केला. कारण की इथे यायचं म्हटलं की अशा ऑड टायमिंगला नाही जमत, म्हणून संडेला सकाळी साडेसात वाजता जाऊन स्टेशनला तो किल्ला दिला आणि त्यांनी तो घरी खूप छान पद्धतीने नेला. त्याच्यानंतर मला कॉल देखील आलेला. आणि जर ह्या किल्ल्याचं पूर्णपणे जर व्हिडिओ बघायचा असेल तर मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पहिले जो किल्ला मी बनवलेला त्याची लिंक देत आहे, तर तो किल्ला तुम्ही नक्की बघा.